अरे कोण म्हणतो देणार नाही?
नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
सध्या मी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आहे. आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून आदिवासी बांधवांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या मागण्या घेऊन जे आहे ते आदिवासी बांधव आता ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जे आहेत निदर्शनं देत आहेत.
आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा, जय आदिवासी.
माझ्यासोबत बोलण्यासाठी काय आदिवासी बांधव आहेत, नेमके त्यांचे प्रश्न काय, मागण्या काय, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काका, सर्वप्रथम ठाणे खूप खूप स्वागत. काय सांगाल, काय मागण्या आहेत आपल्या, आज आमरण उपोषणाला बसलेला आहात?
आमच्या रेमंड आमची जागा जी आहे ही 100 वर्षापासून आम्ही त्या जमिनी कसत आलेलो आहोत आणि शासनाचं धोरण कसे त्याची जमीन, पण आजपर्यंत त्या जमिनी मालकी हक्क आम्हाला दिला नाही जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि त्या जमिनीवरती जवळजवळ आम्ही 100 वर्षे आमचं वहिवाट आहे त्या जमिनीवरती आणि कायद्याने ह्या जमिनी आम्हाला प्रत्यार्पित करणं गरजेचं आहे. आणि ह्या जमिनी ॲक्च्युली बेकायदेशीररित्या आदिवासींच्या जमीन बिगर आदिवासी हस्तांतरण होत नाही, पण ह्यांनी ते सर्व कायदे भाषणात गुंडाळून त्यांनी ते प्रायव्हेट याच्यामध्ये, खाजगी याच्यामध्ये त्या जमिनी खरेदी असं दाखवलं आहे, म्हणजे बोगस खरेदी खत करून. आणि त्याच्यामध्ये पण 128 ब ची जमीनच नाही आहे, पण त्याचं नाव त्याच्यावरती लागलेलं आहे. हे सर्व बेकायदेशीर व्यवहार या रेमंडनी केलेले आहेत आणि आमच्या जमिनीवरती ह्यांनी टोळेजंग इमारती बांधून पैसा कमवतोय, 7/12 आमच्या नावाचा आणि जमिनी सेल करतो. आणि आम्ही ह्याबाबत या बेकायदेशीर कृत्याबद्दल आम्ही अट्रॉसिटीचा गुन्हाही आम्ही दाखल केला कोर्टाकडून, पण आजपर्यंत पोलीस स्टेशन कुठलाही ते रजिस्टर करायला तयार नाही गुन्हा, याच्यामुळे आम्हाला न्याय मिळत नाही.
एकूण किती जमीन आहे तुमची आणि किती जे आहेत ह्या प्रकल्पामुळे जे आहेत बाधित होणार आहेत?
आमची वैयक्तिक कमीत कमी 12 एकर जमिनी आहे आणि एकूण जमिनी आहेत त्या रेमंडच्या, त्या जवळजवळ मला वाटतं 130 एकर जमिनी आहेत आणि त्या बहुतेक ही आहेत ते बेकायदेशीर आहेत जमिनी.
एकूण किती जमीन आहे ही?
त्याच्यामध्ये गुरुचरण जमिनी आहेत, त्याच्यामध्ये आदिवासींच्या जमिनी आहेत, त्याच्यामध्ये आकारपडीत जमिनी आहेत. या हस्तांतरण गव्हर्नमेंटच्या काय परमिशनशिवाय हस्तांतरण होत नाही, पण ह्यांनी ते हस्तांतरण केलेलं आहे. गुरुचरण हे सार्वजनिक जमिनी आहेत, त्याही हस्तांतरण केलेलं आहेत.
काय मागण्या काय आहेत आपल्या आणि मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची भूमिका काय असेल?
आमच्या ज्या जमिनी जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही मोठं आंदोलन उभारू, आम्ही इथे रस्ता रोको करू, सर्व रस्त्यावर उतरतील आमचे आदिवासी बांधव.
नक्कीच कुठेतरी आदिवासी बांधवांचा हा लढा आहे. आता सध्या ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जे आहेत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मात्र आदिवासी बांधवांच्या जमीन बळकवण्याचा प्रयत्न हा सातत्याने होत असल्याचा आरोप देखील आदिवासी बांधवांनी केलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता या आदिवासी बांधवांना कशा प्रकारे न्याय मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणे वैभवच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.